दरवर्षी एकवीस जून रोजी जगभरात आंतरराष्ट्रीय योग दिवस साजरा केला जातो. या दिवसाचे एक खास महत्त्व आहे. दरवर्षी हा दिवस साजरा करण्यासाठी एक विशेष थीम देखील असते. योगाच्या प्राचीन भारतीय पद्धती, शारीरिक आणि मानसिक आरोग्यासाठी त्याचे बहुआयामी फायदे याबद्दल लोकांमध्ये जागरूकता वाढवण्यासाठी आंतरराष्ट्रीय योग दिवस साजरा केला जातो. यंदाच्या आंतरराष्ट्रीय योग दिनाची थीम महिला सक्षमीकरणासाठी योग अशी आहे. यामध्ये महिलांचे शारीरिक आणि मानसिक आरोग्य कशा प्रकारे संतुलित राखले जाईल या विषयाच्या माहितीवर भर दिला गेला. आंतरराष्ट्रीय योग दिन दोन हजार चोवीस हा दिवस साजरा करण्यासाठी आणि योगाच्या सरावाबद्दल जागरूकता वाढवण्यासाठी जागतिक स्तरावर विविध कार्यक्रम आणि सत्रांचे आयोजनही केले गेले. दोन हजार चौदा मध्ये जेव्हा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी संयुक्त राष्ट्र महासभेत आंतरराष्ट्रीय योग दिनाची कल्पना मांडली, तेव्हापासून जगभरात हा खास दिवस साजरा केला जात आहे. आपल्या भाषणात महासभेच्या एकोणसत्तरव्या सत्राच्या उद्घाटनावेळी पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणाले की योग ही आपल्या प्राचीन परंपरेने दिलेली एक अमूल्य देणगी आहे. योग मन आणि शरीर, विचार आणि कृती यांच्यातील ऐक्याला मूर्त रूप देते. योग हा आपल्या आरोग्यासाठी आणि आपल्या कल्याणासाठी एक सर्वांगीण मौल्यवान दृष्टिकोन आहे. योग म्हणजे फक्त व्यायाम नाही, तर स्वतःशी, जगाशी आणि निसर्गाशी एकात्मतेची भावना शोधण्याचा एक मार्ग आहे. आंतरराष्ट्रीय योग दिनाचे महत्त्व बहुआयामी आहे. योगाच्या सरावाचा आणि जागतिक स्तरावर त्याचे फायदे यांचा प्रचार करणं हे यामागचे महत्त्वाचे कारण आहे. योगाबद्दल जागतिक जागरूकता वाढवणे ही सर्वात प्रमुख बाब आहे. आंतरराष्ट्रीय योग दिन या योगासारख्या प्राचीन प्रथेवर प्रकाश टाकतो, जिने लोकांना आपले जीवन सुधारण्यासाठी, आपल्या शरीराची क्षमता शोधण्यासाठी प्रोत्साहित केलं आहे. हा दिवस शारीरिक आणि मानसिक आरोग्यासाठी योगाचे असंख्य फायदे याबद्दल जागरूकता निर्माण करणार आहे. यात तणाव व्यवस्थापन, शारीरिक लवचिकता, सामर्थ्य आणि एकूण आरोग्यासाठी योगास प्रोत्साहन देणं या गोष्टी समाविष्ट आहे. आंतरराष्ट्रीय योग दिवस जागतिक एकात्मता आणि सांस्कृतिक देवाणघेवाणीची भावना वाढवतो. वेगवेगळ्या पार्श्वभूमी आणि राष्ट्रीयत्व असणारे लोक योग दिवस साजरा करण्यासाठी एकत्र येतात. शुक्रवार दिनांक एकवीस जून रोजी सिन्नर शहरातील असंख्य योगप्रेमी त्यासाठी प्राचीन अशा गोंदेश्वर मंदिरात पहाटे सहा वाजता साजरा करण्यासाठी एकत्रित आले होते. SCNnews साठी सचिन सोनवणे.
एकवीस जून दोन हजार चोवीस योग दिवस, जागतिक योग दिवस, माहेश्वरी समाज सिन्नर तर्फे जो योग दिवस आज जो शिबिर आयोजित केलं होतं, त्याच्या त्या शिबिराला पूर्ण सिन्नरकरांनी, पूर्ण समाजाने भरभरून उपस्थिती देऊन या शिबिराचा संपन्न झालं असं मी घोषित करतो. अर्थात योग दिवस साजरा करत असताना माझी नेहमी हीच अपेक्षा असते का योग दिवस योग दिवसासाठी साजरा न होता तो वर्षभर साजरा हो, कारण की करोंगे योग तो रहोंगे निरोग हा आमचं बोधवाक्य आहे. आणि मला ही योग करून करून देण्याची संधी, करून घेण्याची संधी माहेश्वरी समाजामार्फत उपलब्ध झाली, त्यामुळे मी समाजाचा खूप खूप ऋणी आहे. आपला सगळाही ऋणी, सगळ्यांचाही ऋणी आहेत, कारण की आपण आपला वेळ आणि उपस्थिती देऊन या कार्यक्रमाला हजेरी लावली, त्याबद्दल आपलेही खूप खूप मनपूर्वक धन्यवाद. जय महेश.
जय जय महेश. आज एकवीस जून, वार शुक्रवार, आंतरराष्ट्रीय योग दिवस. या निमित्ताने आपण योग दिवस साजरा करण्यासाठी गोंदेश्वर मंदिर येथे सर्व समाज बांधवांना विनंती केली होती. या विनंतीला मान देऊन सर्व समाज बांधव उपस्थित राहून आज योग दिवस साजरा केला. प्रथमतः मी योग गुरु आतिश अग्रवाल यांचे मनापासून आभार व्यक्त करतो का त्यांनी योग कसे असावे आणि योगापासून निरोगी राहण्यासाठी त्यांनी जे उपाय दिले आम्हाला, हे स भरपूर महत्त्वाचे होते. त्यातून आम्ही भरपूर काही शिकून गेलो. मी परत एकदा आतिश अग्रवाल यांचे मनापासून आभार व्यक्त करतो.